आज रविवार एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू म्हणाला, मीच उत्तम मेंढपाळ आहे. उत्तम मेंढपाळ मेंढरांकरिता आपला प्राण देतो. जो मेंढपाळ नाही तर मोलकरीच आहे, ज्याची स्वतःची मेंढरे नाहीत, तो लांडग्याला येत असलेल्या पाहून मेंढरे सोडून पळून जातो. लांडगा त्याच्यावर झडप घालून त्याची दाणादाण करतो. मोलकरी पळून जातो कारण तो मोलकरीच आहे आणि त्याला मेंढराची काळजी नाही. मी उत्तम मेंढपाळ आहे. जसा पिता मला ओळखतो आणि मी पित्याला ओळखतो, तसे जे माझे आहेत त्यांना मी ओळखतो आणि जे माझे आहेत ते मला ओळखतात आणि मेंढरांसाठी मी आपला प्राण देतो. या मेंढवाड्यातील नव्हेत अशी माझी दुसरी मेंढरे आहेत, तीही मला आणली पाहिजेत. ती माझी वाणी ऐकतील. मग एक कळप, एक मेंढपाळ असे होईल. मी आपला प्राण परत घेण्याकरिता देतो, म्हणून पिता माझ्यावर प्रीती करतो. कोणी तो माझ्यापासून घेत नाही, तर मी होऊनच तो देतो. मला तो देण्याचा अधिकार आहे आणि तो परत घेण्याचाही अधिकार आहे. ही आज्ञा मला माझ्या पित्यापासून प्राप्त झाली आहे. चिंतन. पुनरुत्थान काळातील चौथा रविवार उत्तम मेंढपाळ रविवार म्हणून साजरा केला जातो. मागील दोन रविवारी प्रभू येशूच्या पुनरुत्थानानंतरच्या दर्शनाच्या दृष्टीने ठोस घटनांवर अधिक लक्ष केंद्रित करीत असताना आजचा व आगामी रविवारचा भर प्रभू येशूच्या त्याच्या येऊ घातलेल्या स्वर्गारोहण आणि पेंटेकॉस्टच्या पवित्र आत्म्याच्या भेटीबद्दलच्या शिकवणीवर दिला जातो. प्रत्येक वर्षी या रविवारी आपण प्रभू येशूच्या चांगल्या मेंढपाळाच्या रूपात त्याच्या कळपाची निष्ठेने काळजी घेत असलेल्या प्रतिमेवर विचार करतो. मेंढपाळ त्याच्या कळपाचे नेतृत्व करतो, आहार देतो, पालनपोषण करतो, सुखसोयी देतो आणि त्याचे संरक्षण करतो. सुरुवातीला ख्रिस्ती लोकांनी प्रभू येशूला एका चांगल्या मेंढपाळाच्या प्राचीन यहुदी सपनाची पूर्तता म्हणून पाहिले होते. देवाच्या कळपाचा भाग म्हणून परराष्ट्रांचाही समावेश करण्याची त्याची इच्छा होती. आपल्या कळपाचा उत्तम मेंढपाळ म्हणून स्वतःची ओळख करून देत प्रभू येशू आजच्या शुभवर्तमानात तीन दावे करतो.
त्याला त्याच्या मेंढराची ओळख आहे आणि त्याची मेंढरे त्याचा आवाज ऐकतात. हा पहिला दावा. तर दुसरा दावा म्हणजे बाप्तिस्माद्वारे तो आपल्या कळपात आपल्याला स्वीकारून आपल्या मेंढरांना अनंतकाळचे जीवन देतो. आणि तिसरा दावा, तो आपल्या मेंढरांना त्याच्या सर्वशक्तिमान पित्याजवळच्या प्रेमाळ हातात देऊन त्याचे रक्षण करतो. हा होय. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला कसलीही उणीव पडणार नाही. जर मी खरोखरच यावर विश्वास ठेवला तर माझे आयुष्य किती वेगळे व अर्थपूर्ण असेल, जेणेकरून चांगुलपणा व दयाळूपणा माझ्या आयुष्यातील सर्व दिवस माझ्या मागे राहील.